हॅलो मैत्रिणींनो, आपण आज शिकणार आहोत चेन स्टिच. वर्कमधली चेन स्टिच शिकणार आहोत आज आपण. हे बघा, ही मी जरीचे फुलं बनवलेले आहेत. हे वाले हे वाले चेन स्टिचनीच बनवलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता हे वाला आपण बघूया. ही मी सुई घेतलेली आहे, ही आहे झिरो पॉईंट फोरची. याला नंबर असतो, एकेका सुयांना असा नंबर नसतो, त्या पूर्ण प्लेन असतात. बिगनर्सनी हीच यूज करायची आहे, जी की zero point four zero point फाईव्हची असती तीच यूज करायची आहे. कसं आहे बघा, ह्याचं टोक असं एकदम थोडंसं मोठं आहे, त्यामुळे बिगनर्सना सोपं पडतं. हे बघा, आता आपण ही टोचली खाली सुई, तर खालचा आपल्याला आपण असा थ्रेड घेतलेला आहे. हा नॉर्मलवाला थ्रेड आहे जो की असा आहे. हा हा अशी गुंडी येते, एक एक खूप मोठी येते, पण बिगनर्सनी हेच यूज करायची आहे, कारण याची जरा थोडीशी पातळ असते, त्यामुळे एकदम ही अशी रेष आहे ना, अशी पूर्णपणे पातळ असते, त्यामुळे हीच यूज करायची आहे. जास्त मोठा येतो ना बंडल, तो यूज करायचा नाही, कारण त्याच्यामध्ये अशी तार असते, याच्यामध्ये अशी तार नसते, ही पूर्ण असं दोऱ्यासारखी सपाट असते, त्यामुळे आपल्याला इझी पडतं. हे बघा, आता आपण घेणार आहोत असा थ जरी थ्रेड. जरी थ्रेडची अशी बांधलेली आहे गाठ, अशी घेतलेली आहे गाठ करून मी. आणि हे आपल्याला आता हातामध्ये इथून ह्या बोटावर वरून असं घ्यायचे आहे आणि ह्या बोटाच्या खाली घ्यायचे आहे, आणि हे बोट एकदम ह्याच्यावर ठेवायचं आहे, पण गच्च ठेवायचं नाही, फक्त ही गाठ वरती अडकेपर्यंतच हे असे स्टेप असणार आहे आपल्या हाताची. हे अशी घेणार आहोत. ही वरून आपण हे मध्ये कपडा आहे, वरून ही आपली अशी सुई घेणार आहोत आणि सुई ह्याच्यामध्ये अशी अडकवस्तोवरच ही स्टेप असणार आहे आणि एकदम लूज धरायची आहे. ही एकदम अशी अडकली की असं अडकणार आहे आणि नंतर ही पूर्ण आपली असं वरती अशी अडकून जाणार आहे. ही गाठ आपल्या कपड्याला लागणार आहे. नंतरनी आपल्याला ही स्टेप असणार आहे. हळूहळू हळूहळू जसजसं वरती आपण ओढू तसं ही असं नॉर्मल सोडायचं आहे. तर चला आता आपण सुरू करू.
ही पहा, सुई आहे ना, सुईचं तोंड असं अपोजिट आहे, त्या बाजूला सुईचं तोंड करायचं, त्याच्यात खाली अडकवायचा दोरा आणि मग सुईचं तोंड आपल्याकडं करायचं. सुई खालून येतानाच फिरवून घ्यायची आपल्याकडं, अगोदर समोर करायची, त्याच्यामध्ये खालून दोरा अडकवायचा आणि मग आपल्याकडं तोंड करायचं त्याचं. परत अजून खाली सेम प्रोसेस करायची आहे तिथं. आता आपण इथं गाठ पण घेऊया. हे बघा, जसं आपण स्टिच घेतो तोच दोरा मी सेम असा अजून एक काढलेला आहे. दोन्ही समान दोरे काढलेले आहेत. आणि जो एक मिनिट असं असा समान दोरा काढलेला आहे आणि जो दुसरावाला दोरा काढलेला आहे ना, दोन्ही सेम काढलेले आहेत. दुसरावाला दोरा अगोदर मागच्या चेन स्टिचमधून असं बाहेर घ्यायचा आणि मग नंतर त्याच चेन स्टिचमधून अगोदरचा दोरा बाहेर ओढायचा. हे बघा असा, आणि खालून थोडासा ताणायचा दोरा आणि वरून पण थोडासा असा गच्च करायचा, म्हणजे त्याला तिथं आडी पडते. झाली एकदम आपली फायनल not, बसली आता फायनल not आपली. अशा प्रकारे तुम्ही फायनल not पण असं लगेच देऊन घ्यायची आहे. सगळ्यात अवघड म्हटलं तर फक्त चेन स्टिच आहे आणि एकदा चेन स्टिच आली की पूर्ण आरी वर्कमधले कसलेही स्टिच असू द्या मग सगळे येतं. चेन स्टिच हीच मेन महत्त्वाची आहे आरी वर्कमध्ये, कारण आपण साधे बीड्स लावताना पण आपण चेन स्टिचमध्येच लावणार आहोत, त्यामुळे ही चेन स्टिच शिकणं खूप महत्त्वाचे आहे. ही यायलाच पाहिजे आणि ही लवकर येतच नाही. जे बिगिनर्स ताई आहेत ना आपल्या, त्यांना लवकर जमत नाही. एकतर फार सुई ही अनोळखी असते, ती कशी धरावी तीही त्यांना समजत नाही एवढी, त्यामुळे ती चेन स्टिच तर जरा थोडीशी हार्डच वाटते. प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे याच्यामध्ये. आपण एकदा शिकलो की झालं असं नसतं, प्रॅक्टिस ही खूप महत्त्वाची आहे. जो जोपर्यंत तुम्ही जास्त वेळ सुई हातामध्ये घेऊन त्याची प्रॅक्टिस सतत करत नाही तोपर्यंत तुमचा हात बसणार नाही. एकदा जर का हात बसला ना तर तुम्ही ते झोपेतही तुम्हाला सुई दिली तर तुम्ही बरोबर ती स्टिच करू शकता, असं आहे याचं. त्यामुळे प्रॅक्टिस खूप खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. अजूनही बरेच काही तुम्हाला शिकण्यासाठी मी व्हिडिओ करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आवडला असेल तर मग मला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आता हे आपलं फ्लावर पूर्ण होणार आहे, ही शेवटची पाकळी झाली. तर माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.